shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. ज्योतिषशास्त्रामध्ये एकूण 16 तारखांचा उल्लेख करण्यात आला आहे, ज्यामध्ये पौर्णिमा देखील विशेष महत्त्वाची आहे. त्यानुसार प्रत्येक महिन्यात पौर्णिमा ही असतेच. अशा प्रकारे एका वर्षामध्ये 12 पौर्णिमा आहेत. पौर्णिमा तिथीची देवता चंद्रदेव ही आहे. पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची पूजा केली जाते. याशिवाय या दिवशी पवित्र नद्यांवरती जाऊन स्नान करण्याची परंपरा आहे. या दिवशी गरिबांना दान दिले पाहिजे. पौर्णिमा ही तिथी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्याचा विशेष दिवस आहे. सध्या ज्येष्ठ महिना सुरू आहे आणि उद्या म्हणजेच 21 जून 2024 वार शुक्रवारी आलेली आहे jyeshthapornima. ही पौर्णिमा vatpornima किंवा वटसावित्री पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखली जाते. पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्याची पौर्णिमा शुक्रवार 21 जून रोजी सकाळी 7:32 सुरू होणार आहे, जी दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी 22 जून रोजी सकाळी 6:37 असणार आहे. चंद्रोदयाची स्थिती पाहून पौर्णिमेचे व्रत पाळले जाते. त्यामुळे 21 जूनला पौर्णिमेचा आरंभ होईल आणि त्यानुसार 21 जूनला पौर्णिमा व्रत केले जाईल. याशिवाय वटपौर्णिमेची पूजा देखील 21 जून रोजीच केली जाणार आहे. jyeshthapornima ही ज्येष्ठ महिन्यातील सर्वात महत्त्वाची मानली जाते. पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. याशिवाय jyeshthapornima म्हणजेच वटपौर्णिमेच्या दिवशी पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाची देखील पूजा केली जाते. महिन्याला येणाऱ्या प्रत्येक पौर्णिमा तिथीला भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी घरामध्ये अनेक सेवा व उपाय केले जातात. तसाच एक साधा सोपा उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला उद्या आलेल्या vatpornima अर्थात ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू कोणती आहे, ही वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर कोणते मंत्रोच्चार आपल्याला करायचे आहे, यामुळे तुमच्या कुंडलीतील सर्व दोष, तुमच्या मार्गामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील. तुमच्या आयुष्यात असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या आलेली vatpornima अर्थात jyeshthapornima ही खूप महत्त्वाची आहे, कारण ही पौर्णिमा शुक्रवारी आलेली आहे. तसंही पौर्णिमा तिथी ही देवी लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस आणि त्यातल्या त्यात ही शुक्रवारी आलेली पौर्णिमा, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. पहा, ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी काही विशेष उपाय केल्याने बऱ्याचशा लोकांच्या जीवनामध्ये लाभ होऊ शकतात. जर तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारचा त्रास तुम्हाला होत असेल आणि त्यातून तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. या उपायामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या त्रासातून मुक्ती मिळेल, तुम्हाला आराम मिळेल, तुम्ही स्वतःला सकारात्मक ऊर्जेने भरलेले अनुभवाल.
या काळामध्ये तुम्हाला उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळतील, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि करिअरमध्येही फायदा होण्याची शक्यता आहे. कारण बऱ्याचदा आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, तरी देखील आपल्या कष्टाला, मेहनतीला बऱ्याचदा यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, घरामध्ये आलेला पैसा फार काळ घरामध्ये टिकत नाही, यानं त्या कारणाने तो घराबाहेर निघून जातो. बघा, लक्ष्मी ही नेहमी पैशांच्या स्वरूपात आपल्या घरामध्ये येते, पण ती एका ठिकाणी कधीही स्थिर राहत नाही, ती चंचल आहे. त्यामुळे घरामध्ये तिला स्थिर ठेवायचं असेल, म्हणजेच प्राप्त लक्ष्मी तुम्हाला टिकवून ठेवायची असेल तर पौर्णिमा असेल किंवा अमावस्या असेल, अशा विशिष्ट तिथींवरती काही उपाय केले तर आपल्याला नक्कीच त्याचे लाभ होतात. या उपायामुळे काय होईल की तुम्हाला जर काही दोष असतील, जसं की पितृदोष असतील किंवा घरामध्ये वास्तुदोष असेल, घरामध्ये असलेली नकारात्मकता असेल, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये यश मिळत नाही, काही ना काहीतरी अडथळे तुमच्या मार्गामध्ये सतत येत राहतात आणि त्यामुळे तुमची प्रगती होत नाही, तुमच्या मुलांची प्रगती होत नाही, कुटुंबात नेहमी वादविवाद, भांडण, कलह होत राहतात, घरात शांतता नाहीये आणि लक्ष्मी जी आहे ती अशाच ठिकाणी नांदते जिथे सुख, समाधान आणि शांती असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये असलेलं वातावरण या उपायामुळे चांगलं राहतं आणि तुम्हाला देखील याचे अनुभव येतात. अनेक दिवसापासून प्रलंबित असलेले तुमचे कामं देखील पूर्ण होतात. घरामध्ये शारीरिक व्याधी वाढलेल्या असतील, आजारपण वाढलेले असतील, जसं की एखादी व्यक्ती आजारपणातून बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि घरामध्ये जोही पैसा येतो तो सर्व या आजारपणाच्या उपचारांमध्येच खर्च होऊन जातो. तर ज्याही आर्थिक, शारीरिक, मानसिक समस्या तुमच्या घरामध्ये आहेत त्या संपूर्णपणे नष्ट व्हाव्यात यासाठी आपल्याला उद्या आलेल्या ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी अर्थात वटपौर्णिमेच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहेत. बघा, या उपायामुळे तुम्हाला खूप छान अनुभव येईल. अगदी लहान मुलापासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या सर्व वस्तू तुम्हाला टाकता येतील आणि तुम्हाला सुंदर अनुभव देखील येईल, कुटुंबामध्ये प्रेम वाढेल, कुटुंबातील वातावरणही चांगले राहील. तर पहा, काही विशिष्ट तिथी असतील, जसं की पौर्णिमा, अमावस्या असेल, संकष्टी चतुर्थी असेल, एकादशी असेल, अशा तिथींना पवित्र नद्यांवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे. पण पवित्र नदीवरती जाऊन स्नान करणं प्रत्येकाला शक्य नाही, त्यामुळे घरच्या घरी आपण हे साधे उपाय करून देखील पवित्र गंगेवरती स्नान केल्या इतपत पुण्य आपल्याला लाभू शकतं. तर पहा, उद्या आलेल्या jyeshthapornima अर्थात वटपौर्णिमेच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर उद्या ब्रह्ममुहूर्तावरती आंघोळ करण्याचा प्रयत्न करा. पहाटे 4:30 ते 5:30 हा जो काळ आहे याला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. भारतीय संस्कृतीमध्ये आंघोळीला नेहमीच पवित्र मानले गेले आहे. प्राचीन आयुर्वेद ग्रंथामध्ये आंघोळ ही एक ध्यान प्रक्रिया असल्याचे वर्णन केले आहे. चुकीच्या वेळी आंघोळ केल्याने शरीराच्या ऊर्जा पातळीवरती परिणाम होतो, ज्याचा तुमच्या आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. यासोबतच पौर्णिमा आणि अमावस्या या तिथींना मानवी शरीरातील पाण्याची पातळी ही कमी अधिक होत असते, त्यामुळे देखील तुम्हाला अनेक मानसिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. जसं की तुमची सतत चिडचिड होत असेल, तुम्ही घरातल्या व्यक्तींवरती रागराग करत असाल, तर त्यासाठी देखील हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणून उद्या शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती आंघोळ करण्याचा प्रयत्न करा, किंवा जर तेव्हा शक्य नसेल तर तुम्ही सकाळी 8च्या आतच आंघोळ करायची आहे आणि कुटुंबातील सर्व सदस्यांची आंघोळ ही 8च्या आतच व्हायला हवी.
आता उद्या आंघोळीचं पाणी आपल्याला काढायचं आहे. जर तुम्ही गरम पाण्याने आंघोळ करत असाल तर गरम पाणी काढू शकता, पण थंड पाणी काढलं तर उत्तम आहे, कारण आपण जेव्हा नदीवरती जाऊन स्नान करतो ते पाणी थंड असतं. पण आता थंड पाण्याने आंघोळ करणं प्रत्येकाला शक्य नाही, कारण आता पावसाळा देखील सुरू झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला जसं सहन होईल तसं तुम्हाला पाणी आंघोळीसाठी काढायचं आहे. आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत आणि आंघोळ करायची आहे आणि त्यासोबतच तुम्हाला एक नामस्मरण म्हणजेच मंत्रोच्चार करायचा आहे. तर पहा, ही पौर्णिमा शुक्रवारी आलेली आहे. प्रत्येक वाराचा संबंध हा त्या त्या ग्रहाशी निगडीत असतो आणि शुक्रवार म्हटलं की शुक्र ग्रह आला आणि शुक्र ग्रह जिथे येतो तिथे येतो पैसा, संपत्ती, समृद्ध जीवन. आणि आपला शुक्र ग्रह बलवान करायचा असेल म्हणजेच आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कोणत्याही गोष्टीची कमतरता पडू नये असं वाटत असेल तर उद्या आलेल्या शुक्रवारच्या दिवशी शुक्रग्रहाशी निगडीत अशा काही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. त्यातली सगळ्यात पहिली वस्तू जी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे एक चमचाभर आपल्याला कच्चं दूध टाकायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती तुम्ही आंघोळ करणार आहात, दूधवाला येत नाही इतक्या लवकर, तर आदल्या दिवशी रात्रीच तुम्ही एखादं दुधाचं पॅकेट घरात आणून ठेवू शकता आणि ते कच्चं दूध तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतरची दुसरी वस्तू उद्या पौर्णिमा ही तिथी असल्याने आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून आपल्याला टाकायची आहे ती म्हणजे एक तुळशीचं पान आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तुळशीचं पान टाकल्यामुळे देवी लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णूंचे आशीर्वाद आपल्याला लाभतात, कारण तुळस ही दोघांनाही तितकीच प्रिय आहे, तिला हरिप्रिया म्हणतात, म्हणून तुळशीच्या पानाला अतिशय महत्त्व आहे. नंतरची तिसरी वस्तू जी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे अत्तर. आपल्या घरामध्ये अत्तर किंवा स्प्रे बॉटल ही असतेच, थोडंसं स्प्रे टाकू शकता किंवा अत्तराचे 2-3 थेंब तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. असं केल्यामुळे तुमचा शुक्रग्रह मजबूत होतो आणि धनप्राप्तीचे मार्ग तुमच्यासाठी खुले होतात. एवढा हा प्रभावी उपाय आहे. आणि त्यानंतरची सगळ्यात शेवटची वस्तू जी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे आपल्याला 2 ते 3 थेंब गंगाजलचे टाकायचे आहेत, कारण उद्याच्या दिवशी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे, पण गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नाही, त्यामुळे हे गंगाजल थोडंसं आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आणि या सर्व वस्तू टाकून तुम्हाला उद्याच्या दिवशी आंघोळ करायची आहे. आता यापैकी एखादी वस्तू तुमच्या घरामध्ये नसेल, जसं की गंगाजल नसेल किंवा अत्तर नसेल तर हरकत नाही, तुम्ही कच्चं दूध टाकू शकता आणि यासोबतच एक तुळशीचं पान टाकू शकता. या दोन्ही वस्तू आपल्या घरातच असतात, पण जर अत्तर नसेल तर नक्की आणा आणि गंगाजल देखील तुमच्या घरामध्ये असावं. तर आता आंघोळ करत असताना ओम नमो नारायणाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला आंघोळ करायची. सगळ्यात आधी उजव्या खांद्यावरून पाणी घ्यायचं, त्यानंतर डाव्या खांद्यावरून घ्यायचं आणि त्यानंतर डोक्यावरून घ्यायचं. आंघोळीनंतर देवपूजा करायची आहे. वटसावित्री पौर्णिमा असल्याने सर्व स्त्रियांनी वडाच्या झाडाचे पूजन करायचे आहे. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.